सांस्कृतिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या पुण्याला बऱ्यापैकी महत्त्व आहे, पण या शहरावर मात्र जास्त काही लिहिलं गेलं नाही. हल्लीच मी एक पुस्तक वाचलं आहे. नाव आहे कालचक्र पुण्याचे आणि लेखक आहेत साकेत देव. सोप्या शब्दात सांगायचं तर हा एक कथासंग्रह आहे. अजूनही सोप्या शब्दात सांगायचं तर पुण्यातील काळ आणि महत्त्वाचे स्थळ यावर आधारित हा कथासंग्रह आहे. ऐतिहासिकदृष्ट्या पुण्याला खूप महत्त्व आहे. इतिहासातील खूप साऱ्या विशेष घटना या शहराने बघितल्या आणि काळानुरूप स्वतःला बदलत हे शहर आजही आपले विशेष स्थान राखून आहे. याच शहरातील काही महत्त्वाचे स्थळ आणि काही घटना या लेखकाने भूतकाळात जाऊन या कथांमधून रंगवल्या आहेत. एखाद्या शहराला केंद्रस्थानी ठेवून लिहिलेल्या कथा असणारा कदाचित हा पहिलाच कथासंग्रह असावा. आणि महत्त्वाचं म्हणजे या कथा काल्पनिक जरी असल्या तरी प्रत्येक कथेतील घटनेचा आणि काळाचा ऐतिहासिक संदर्भ लेखकाने दिले आहेत. म्हणजेच कंटाळवाणा वाटू शकणारा इतिहास लेखकाने कथाद्वारे इंटरेस्टिंग करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. एकूण आठ कथा या संग्रहात आहेत. आठ काळचक्रातील वेगवेगळ्या आठ कथा. लेखकाने काल्पनिक कथा आणि इतिहास याचा उत्तम वापर करून या कथा लिहिल्या आहेत. यात एखादी कथा साधी माहितीपर निबंधसारखी वाटू शकते, पण त्यातही लेखकाने टाईम मशीन यासारख्या इंटरेस्टिंग गोष्टीचा वापर करून कथा मनोरंजक केल्या आहेत. तुम्ही पुण्यात राहत असाल आणि तुम्हाला आपल्या पुण्याबद्दल जास्त काही माहीत नसेल तर या कथा नक्की वाचा. बाकी पुण्याबाहेरील लोकांना पण या कथा आवडतील, मात्र पुणेकरांना या जास्त रिलेट करतील. यातही शेवटची कथा मला विशेष आवडली. पुस्तकातल्या बाकी सातही कथाचा थोडा थोडा रेफरन्स या आठव्या कथेत येतो, त्यामुळे या सगळ्या कथा कुठेतरी शेवटी एकत्र आल्यासारख्या वाटतात, ते विशेष वाटतं. अजून एक म्हणजे लेखकाने या कथा ओपन एंडला संपवल्या आहेत, त्यामुळे कथानक संपलं तरी वाचक पुढे विचार करत राहतो. एकंदरीत हा थोडा वेगळा आणि हटके कथासंग्रह मी तुम्हाला नक्की रिकमेंड करेल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल जिथून तुम्ही हे पुस्तक ऑर्डर करू शकता. या पुस्तकाबद्दल किंवा इतर कोणत्याही पुस्तकाबद्दल काही विचारायचं असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता आणि आम्हाला रिव्ह्यूसाठी पुस्तकही रिकमेंड करू शकता. अशाच पुस्तकांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. Thank you.